तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता -पाचवी उपघटक माहिती तंत्रज्ञान. प्रश्न पहिला, रिकाम जागा सहाय्याने आपण संगणकावर टंकलेखन करू शकतो. 1 कळफलक, 2 पडदा, 3 गणकयंत्र, 4 प्रदर्शन. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 कळफलक. प्रश्न दुसरा, सानिया रिकाम जागावरून मैत्रिणीशी सतत बोलत असते. 1 दूरचित्रवाणी, 2 ध्वनिक्षेपक, 3 संकेतस्थळ, 4 भ्रमणध्वनी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 भ्रमणध्वनी. प्रश्न तिसरा, अधोरेखित शब्दासाठी कोणता इंग्रजी शब्द व्यवहारात वापरला जातो? सीमेवरील सैनिक सतत एकमेकाशी संवाद साधत असतात. 1 मोबाईल, 2 नेटवर्क, 3 कम्युनिकेशन, 4 इंटरनेट. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 कम्युनिकेशन. प्रश्न चौथा, युजर या शब्दाला पर्यायी मराठी शब्द कोणता? 1 जोडणी, 2 वापरकर्ता, 3 वापर प्रणाली, 4 माहिती. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 वापरकर्ता. प्रश्न पाचवा, इन्फॉर्मेशन हा शब्द खालीलपैकी कोणत्या मराठी शब्दाचा पर्यायी शब्द आहे? 1 तंत्रज्ञान, 2 उपग्रह, 3 यंत्रमानव, 4 माहिती.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, माहिती. प्रश्न सहावा, गटात न बसणारा शब्द ओळखा. 1 सायकल, 2 वाहन, 3 बस, 4 रेल्वे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 वाहन. प्रश्न सातवा, टेबल या इंग्रजी शब्दाला पर्यायी शब्द कोणता? 1 बाक, 2 खुर्ची, 3 मेज, 4 चौरंग. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 मेज. प्रश्न आठवा, संगणकाशी संबंधित नसलेला शब्द खालीलपैकी कोणता? 1 माऊस, 2 रेडिओ, 3 ईमेल, 4 चॅटिंग. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 रेडिओ. प्रश्न नववा, खालीलपैकी संदेशवहनाचे कोणते साधन आधुनिक काळात वापरत नाही? 1 रेडिओ, 2 मोबाईल, 3 सॅटेलाइट, 4 तार. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 तार. प्रश्न दहावा, पुढील पर्यायामधून चुकीची जोडी ओळखा. 1 संगणक कॉम्प्युटर, 2 कार्यक्रम प्रोजेक्टर, 3 संदेश मेसेज, 4 आंतरजाल इंटरनेट.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, कार्यक्रम प्रोजेक्टर.